आज खेड दापोली मंडणगड मंडणगड वासियातील म्हणजे सर्व शिवसैनिकांचं सर्वप्रथम मी मनापासून आभार मानेन, सर्वांना धन्यवाद देईन की आज आपल्या सर्वांच्या सहकार्यानं, सर्वांच्या आशेनं या दापोली मतदारसंघावरती पुन्हा भगवा फडकलेला आहे. आज खरोखरच योगेश दादांनी जे विकास कामं केलेत त्या विकास कामांच्या माध्यमातून आणि महायुतीच्या शासनानं ज्या ज्या योजना या महाराष्ट्रामध्ये राबवल्या त्या महायुतीच्या सर्व योजनांचा लाभ आज मतदारांनी आपल्या मतातून या महायुतीचे उपकार आज फेडलेले आहेत आणि पुन्हा महाराष्ट्रामध्ये सुद्धा महायुतीचं सरकार या ठिकाणी आलेलं आहे. उबाठा असेल, शरद पवार गट असेल, काँग्रेस असेल, या सर्वांचा सुपडा साफ झालेला आहे. आणि खरोखरच या दापोलीमध्ये मतदारसंघातील उबाठाचे उमेदवार यांनी किती वर्गणा केल्या होत्या, कालपर्यंत अफवामध्ये अफवा येत होत्या की आमचंच आहे, असं होईल तसं होईल. काही चॅनल त्यांनी विकत घेतले होते आणि ते चॅनलवरती आमच्या विरुद्ध, योगेशदादांच्या विरुद्ध सर्व पोल दाखव दाखवले गेले होते. परंतु आज मतदारांनी या मतदारसंघातील ज्याने विकास केलेला आहे त्या विकासाच्या पाठी हा इथला नागरिक या ठिकाणी ठाम झालेला आहे आणि योगेशदादांना बहुसंख्य अशा मतानं या ठिकाणी निवडून दिलेलं आहे. जर का आमच्या मुंबईतील मतं ह्या ठिकाणी सर्व आली असती आणि शेवटी थोडा घोल झाला तर ह्या ठिकाणी हे लीड पन्नास हजाराच्या पुढे गेलं असतं. मग थोडंसं मतदान ह्या ठिकाणी मतदान टक्केवारी कमी झाल्यामुळं या ठिकाणी दादा या ठिकाणी बहुसंख्येने आज निवडून आलेले आहेत आणि तो आज आम्हा सर्वांना आनंदाचा दिवस आहे. आज आज म्हणजे आजचा दिवस म्हणजे सुवर्ण अक्षराने लिहून ठेवावा असा आजचा दिवस आहे. मी संपूर्ण या दापोली मतदारसंघातील सर्व नागरिकांचे पुन्हा या ठिकाणी मनपूर्वक आभार मानेन. आता या ठिकाणचा आमदार आमचं झालेला आहे. या दोन दिवसामध्ये महाराष्ट्र शासनाच्या राज्य मंत्रिमंडळ मंडळामध्ये कॅबिनेट मंत्रीपद या ठिकाणी योगेश दादांना नक्कीच भेटेल. कारण आता या ठिकाणी महायुतीचं शासन सोमवार किंवा मंगळवारी शपथविधी होण्याची शक्यता आहे. हे आताच आम्ही चॅनलच्या माध्यमातून पाहिलेलं आहे आणि त्यामध्ये योगेश दादासुद्धा या ठिकाणी शपथ घेऊन महाराष्ट्राचे मंत्री होतील. त्यासाठी आम्ही योगेश दादांना माझ्या सर्व या खेड तालुकावासियांच्या वतीनं, माझ्या सिपिलीवासियांच्या वतीनं मी खूप खूप शुभेच्छा देतो आणि पुढील कारकिर्दीला कारकिर्दीची यशस्वी हो. आजपर्यंत जशी दादांनी कामं केली तशीच कामं ह्या पुढे करत राहून पहिल्या वेळी दादा दादा निवडून आले त्यावेळी दादांना तेरा हजार लीड होता, आता ह्या ठिकाणी अठ्ठावीस झाला आहे. आता ह्या पुढच्या निवडणुका होतील हा असा लीड लीड वाढत जाऊन पुढचे पंचवीस ते तीस वर्ष योगेश दादाच या ठिकाणी आमदार होतील. कारण आज दादांना हरवणं ही साधी गोष्ट नाही आहे. यांच्या दहा पिढ्या कोणाच्या खाली आल्या दादांना हरवू शकत नाही, तसं काम या ठिकाणी दादांना केलेलं आहे आणि त्यांच्या पाठीशी रामदास भाईंचा आशीर्वाद आहे. त्यामुळे त्यामुळे ह्या ठिकाणी दादांना ह्या कोणतीच यापुढे अडचण येणार नाही. दादांच्या पाठीशी ह्या खेड तालुक्यातील, दापोली तालुक्यातील, मंडणगड तालुक्यातील शिवसैनिक ठामपणे उभा आहे, हे आज सिद्ध करून दाखवलेलं आहे.
कोण म्हणतो येणार नाही? येऊन येऊन येणार कोण?